एक मिनिट. हो
तेजस वल्लाकटे हात
हो, ए, तुम्ही खाली बसा, खाली बसा. मागच्या बस, मागचे नका बोलू कोणी.
संतोष काळे. एकवीस नंबरची कुस्ती, एकवीस.
ए, तुम्ही कमन कशाला बोलता? तुम्ही बसा ना गपचूप तुम्ही.
प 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 कृष्णाने कब्जा घेतला.
हा हो, ऐका ना, ही किती नंबरची?
सव्वीस नंबरची कुस्ती लागेल. तेजस वल्लाकटे आलेला आहे, संतोष काळे आलेला आहे. संतोष जरा हात वरती कर. संतोष बाबा बोलवलं की वेळेमध्ये ये जा.
हो, भाना भाऊ अकोलकर इकडे या खाली. सव्वीस नंबरची कुस्ती बरं का पंच.
पैलवान ज्ञानेश्वर राऊत विरुद्ध पैलवान प्रताप पुरी, दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. पलीकड कृष्णा मस्कीनं मजबूत सवारी घातलेली. अंडर ट्वेंटी मध्ये राज्याला कांस्यपदक विजेता कृष्णा म्हस्के, मजबूत सवारी बसवलेली.
भाना कंडक्टर यांची किती नंबरची कुस्ती आहे? त्यांची नाही, त्यांची नाही.
हो, ही किती नंबर सांगा. सव्वीस नंबरची कुस्ती, सव्वीस ध्यानात ठेवा.
युवराज भाऊ,
हो पंच, हो इकडे
युवराज भाऊ,
सव्वीस नंबर.
हो
बघा, सव्वीस नंबर कुस्ती ही.
सरपंच साहेब लक्षात आहे त्यांच्या, लक्षात आहे त्यांच्या सव्वीस नंबरची कुस्ती.
चला चला, ए फोटो घे ना, वर हात करायचं. चला चला, ए वाजव रे. हॅलो, आता एक एकच पंच राहा, बाकीचे खाली बसा. एक एकच पंच राहा आतमध्ये, बाकीचे खाली बसा.
आणि आता चैतन्य शेळकेसाठी रफिक भाई शेख सरपंच साहेब यांच्याकडून चैतन्य शेळकेसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आहे. आज नुसती पैशाची खैरात आहे, पैशाला कमीच नाही पैलवान, तुम्ही फक्त कुस्ती करा. सरपंच साहेब एवढ्या पैशामध्ये पाटलीनबाई तीन तीन दिवस इथं नाचून गेले असत्या, पण इथं तसं नाही, खर्च कुठं करावा, मर्दुमकेवर पुरुषार्थावर, म्हणून असं.
हॅलो सरपंच आहे.
पैसे दिसले.
एक मिनिट, कशासाठी कालवा चाललाय हो एवढा? कशासाठी चाललाय? शिस्तीत मैदान चालू आहे. माईक जरा कंट्रोल ठेवा, माईक जरा. सगळं कार्यक्रम फार सुंदर चालू आहे. मी दीडशे किलोमीटर आलोय तुमच्याकडे कुस्ती कॉमेंट्री करण्यासाठी. रोज सातारा, सांगली, वाशिम, नाशिक, हिंगोली, परभणी, महाराष्ट्रात कुठं म्हणू नका सगळीकडे फिरतोय. आज तुमचं कुस्तीचं मैदान लाईव्ह चालू आहे. निलेशजी मधने सर कुस्तीचं मैदान लाईव्ह करायला लागलेले. घरी बसल्या लोक तुमचं कुस्ती मैदान सोशल मीडियाला बघायला लागले. तर प्रत्येकाला वाटलं पाहिजे कुस्ती मैदान बघायला कुठं जायचं, तर कारंजीला, करंजीला. असे एक देखणं मैदान करंजीचं मैदान आहे. तन्वीर शेख
काच्या कोणत्याही पाहिलं नाही धरायचे नाही. मधी मधी घ्या, मधी घ्या. तन्वीर शेख किती नंबर पुकार आहे साहेब?
एक हो हो हो
हो, तन्वीर शेख किती नंबर पुकार आहे?
बावीस नंबरची कुस्ती.
हे काढा कपडे, बावीस नंबर. चला
हा,
मुलींची घ्यायची का?
लावण्या गोडसे हात वरती कर. लावण्या, लावण्या आखाड्यावरती आलेली भाळवणीची पैलवान गणेश जाधव सर यांची
हो, एक मिनिट. लावण्य गोडसे, तुझं काय नाव?
पटशिष्या.
श्रद्धा कोटकर.
विरुद्ध पैलवान सरिता शिवाळे. हात वरती कर सरिता.
छगनराव खाली या एक मिनिट, चला पटकन.
आतमध्ये या तुम्ही हो, मागं राहूच नका. खरोखर तुमचं कौतुक आहे, मागं कशाला राहताय, आत या. ओंकार खरमाळे आतमध्ये या. एक महिला कुस्ती लागली. सरपंच साहेब, तुम्ही महिलांना सुद्धा इथं मान सन्मान दिलेला आहे. आपली अशी जे जे ठावे ते इतरांशी द्यावे आणि शहाणे करून सोडावे अवघे सकल ज्या. लाला वांडेकर यांच्याकडून लावण्या गोडशेसाठी तिच्या कुस्तीसाठी शंभर रुपयांचं बक्षीस आणि पलीकड कृष्णा म्हस्के. करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की.